गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील लालबावटा बांधकाम व्यवसाय कामगार संघटनेच्या वतीने बांधकाम कामगारांच्या नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाची प्रलंबित प्रकरणे ताबडतोब पूर्ण करावी व अन्य कामगारांच्या मागण्यांसाठी आज सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी कामगार संघटनेचे पदाधिकारी व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. हातकणंगले शिरोळ तालुक्यातील बांधकाम कामगारांचे नोंदणी करणे आणि लाभाची साधारण बाराशे अर्ज प्रलंबित आहेत. नोंदणी व नूतनीकरण लाभाच्या अर्जामध्ये चुकीच्या त्रुटी काढून कामगारांना आर ओ आणि क्लार्क त्रास देत आहेत. याबाबत अनेक वेळा तक्रार केली आहे, मात्र अशा कामचुकार अधिकारी व क्लार्क यांच्यावर कारवाई केली जात नाही. बांधकाम कामगारांचे विविध योजनांचे लाभाचे अर्ज नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीसपासून आजपर्यंत तीनशे पन्नास अर्ज पेंडिंग आहेत. तसेच नोंदणी व नूतनीकरणाचे आठशे पन्नास अर्ज पेंडिंग आहेत. याबाबत ही कारवाई झालेली नाही. डब्ल्यू एफ सी ऑफिसमध्ये कामगारांचे डायरेक्ट फॉर्म भरून त्यांना डायरेक्ट लाभ दिला जात आहे आणि संघटनेमार्फत आलेल्या अर्जांना पैसे मिळत नाहीत म्हणून पेंडिंग ठेवलं जात आहे. या पेंडिंग अर्ज ताबडतोब निकाली काढावेत व राज्यातील सर्व बांधकाम कामगारांना वीस हजार रुपये दिवाळी सणावर अनुदान मंजूर करावे. दोन हजार एकोणवीस प्रमाणे साहित्य खरेदी योजना सुरू करा व साहित्य खरेदी करता प्रत्येकी दहा हजार रुपये द्यावे. साठ वर्षावरील नोंदीत कामगारांना महिना दहा हजार रुपये पेन्शन द्यावी. तसेच तपासणी ते उपचार योजनेत आईवडिलांचा समावेश करावा. प्रत्येक तालुक्याला एक दवाखाना देण्यात यावा व अन्य मागण्यांसाठी आज सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी कॉम्रेड भरमा कांबळे, नूर मोहम्मद बेळकुडे, बापू कांबळे, सदा मलाबादे, कुमार कागले, रामदास सुतार, रामचंद्र सौंदत्ती, दिलीप कोळी यांच्यासह संघटनेचे कार्यकर्ते व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.